नमस्कार मित्रांनो, आज आपण रिव्ह्यू करणार आहोत मॅसी फर्ग्युसनचा नवीन ट्रॅक्टर लॉन्च झालेला आहे मित्रांनो, 5225 म्हणून. मित्रांनो, हा जो ट्रॅक्टर आहे ना थोडासा ओल्ड लुकमध्ये आलेला आहे. पहिलं जसं मॅसीचे ट्रॅक्टर होते ना, टॅफे मॅसीचे, तसं लुक याच्यामध्ये होतो. गोल्ड बोनट आहे मित्रांनो याच्यामध्ये. जे गोल्ड बोनटमध्ये पहिले ट्रॅक्टर होते ना तसं लुक आहे याच्यामध्ये. एक विंटेज लुक म्हणू आपण याला. हे क्लासिकमध्ये दोन हॅलोजन हेडलाईट्स दिलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि समोरून जे आहे ना तो एअर सर्क्युलेशनसाठी ना मित्रांनो ही जाळी दिलेली आणि तुम्ही जाळीची डिझाईन पाहू शकता. समोरचा जो लुक आहे ना मित्रांनो तो अशा प्रकारे याचा. बोनटवरती मॅसीचा लोगो दिलेला आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. याच्यामध्ये जर ॲक्सेल बघितलं ना मित्रांनो तर फिक्स टाईप ॲक्सेल आहे बरं का, तुम्ही पाहू शकता ॲक्सेल. आणि याच्यामध्ये पॉवर स्टेअरिंग नाही येत, मॅन्युअल स्टेअरिंग आहे याच्यामध्ये. या ट्रॅक्टरमध्ये पुढचं जर टायर बघितलं ना तर हा 5 25 14 या साईजमध्ये येतो मित्रांनो. आता याच्यामध्ये जर रुंदी बघितली ना तर 3.5 फुटी बरं का, म्हणजे हा ट्रॅक्टर 4 ते 5 फुटीमध्ये आरामात चालू शकतो आणि टू व्हील ड्राईव्ह ट्रॅक्टर आहे मित्रांनो हा. मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या इंजिनबद्दल बोलूया. या ट्रॅक्टरमध्ये सिम्सन कंपनीचे इंजिन आहे. हा जो ट्रॅक्टर आहे मित्रांनो तो 25 HPचा आहे. याच्यामध्ये 2 सिलेंडर दिलेले आहेत. बोश कंपनीचा इनलाईन फुल पंप आहे याच्यामध्ये. आणि हा जो ट्रॅक्टर आहे मित्रांनो तो 1750 RPMवर काम करतो. 1290 CC ह्या ट्रॅक्टरचं इंजिन आहे मित्रांनो. या ट्रॅक्टरमध्ये बॅटरी जर बघितली ना तर समोरून दिलेली, जी की ॲमेरॉन कंपनीची आहे आणि त्याच्यावरच जे आहे एअर फिल्टर दिलेलं आहे. हे ड्राय टाईप आहे बरं मित्रांनो. आता मॅसीमध्ये जर बघितलं ना तर या छोट्या ट्रॅक्टरमध्ये टॅफे जर बघितला तर त्याच्यामध्ये ऑइल बाथ येतं. आता हा जो छोटा ट्रॅक्टर आहे तरी पण यांनी याच्यामध्ये ड्राय टाईप एअर क्लिनर दिलेलं आहे मित्रांनो. आणि याला चॉक सेन्सर आहे, तुम्ही पाहू शकता. आणि जो इंजिनचा सेटअप आहे मित्रांनो तो अशा प्रकारे केलेला आहे याच्यामध्ये. अशा प्रकारे सेटअप आहे हा. इथं आहे ना याचा कूलंट बॉक्स दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. हा कूलंट बॉक्स आहे याचा. मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या ऑपरेशनल एरियाविषयी बोलूया. सिंगल फूट स्टेपर दिलेला आहे प्लॅटफॉर्मवर चढण्यासाठी. प्लॅटफॉर्म जो आहे मित्रांनो तो स्पेसफुली बरं का, मोकळा स्पेस आहे याच्यामध्ये. थोडासा बंप आहे याच्यामध्ये, पण जो स्पेस आहे ना तो मोकळा आहे याच्यामध्ये, साईड शिफ्ट गिअरबॉक्स असल्यामुळे. ट्रॅक्टरची इलेक्ट्रिक सिस्टीम ऑपरेट करण्यासाठी एक बटन दिलेलं आहे मित्रांनो, म्हणजे एक स्विच आहे त्याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला पुढचे हेडलाईट्स ऑपरेट करण्यासाठी बटन दिलेलं आहे एक. त्याच्या खाली जे आहे इंडिकेटरसाठी दिलेलं आहे मित्रांनो, मध्ये हॉर्नचं बटन आहे. त्याच्या खाली जर बघितलं ना तर पार्किंग लाईटसाठी बटन दिलेलं आहे. तुम्ही चावीची डिझाईन पाहू शकता. ही बघा, अशा प्रकारे याची चावीची डिझाईन येते मित्रांनो. तुम्ही याचा डॅशबोर्ड बघू शकता. ॲनालॉग प्लस डिजिटल मीटर या ट्रॅक्टरमध्ये येतं मित्रांनो. अशा प्रकारे याचा डॅशबोर्ड आहे आणि स्टेअरिंग जे आहे मित्रांनो ते अशा प्रकारे दिलेली आहे याच्यामध्ये. मित्रांनो, हा जो क्लच आहे तो सिंगल क्लच आहे याच्यामध्ये आणि पुश टाईप पॅडल्समध्ये येतो हा क्लच. ब्रेक जर बघितलं ना तो OIB brake आहेत साईडला, तुम्ही पाहू शकता. साईडला ॲक्सिलेटर दिलेलं आहे याचं.
मित्रांनो, आता आपण याच्या गिअरबॉक्सविषयी बोलूया. याच्यामध्ये ना साईड शिफ्ट गिअरबॉक्स दिलेला आहे, 8 फॉरवर्ड आणि 2 रिव्हर्ससाठी. पार्शल कॉन्स्टंट मेश गिअरबॉक्स येतो मित्रांनो, पार्शल कॉन्स्टंट मेश गिअरबॉक्स याच्यामध्ये. PTOसाठी मित्रांनो 2 ऑप्शन दिलेले त्याच्यामध्ये, 540 स्टँडर्ड आणि 540 इकॉनॉमी, हे 2 ऑप्शन या ट्रॅक्टरमध्ये येतात मित्रांनो. या ट्रॅक्टरची PC आणि DC liver setting पाहू शकता तुम्ही, फेंडरवर अटॅच केलेली आहे ही सगळं सिस्टीम. सीटची डिझाईन पाहून घ्या तुम्ही, अशा प्रकारे दिलेली आहे. मित्रांनो, तुम्ही याची फेंडर डिझाईन पाहू शकता, अशा प्रकारे केलेली आहे. या साईडनं पण अशी डिझाईन आहे मित्रांनो. आणि याचा मागचं टायर बघितलं ना मित्रांनो, तर याची साईज जी आहे ना ती 8 3 24, 8 3 24चा मागचा टायर येतो मित्रांनो या ट्रॅक्टरमध्ये. मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये हँडब्रेक बघू शकता तुम्ही, इथं दिलेलं आहे, हा हँडब्रेक आहे मित्रांनो. आता आपण या ट्रॅक्टरच्या बॅक साईडविषयी बोलूया. या ट्रॅक्टरमध्ये जर लिफ्ट कॅपॅसिटी पाहिली ना तर 750 किलोग्रामची लिफ्ट कॅपॅसिटी या ट्रॅक्टरमध्ये येते मित्रांनो. तुम्ही ॲक्सेल बघू शकता याचा, अशा प्रकारे याचा ॲक्सेल आहे बॅकचा. आणि हायड्रोलिक उपकरण ऑपरेट करण्यासाठी एक DC wall दिलेला आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. या ट्रॅक्टरची टेल लाईट्स डिझाईन पाहून घ्या, अशा प्रकारे केलेली आहे याची डिझाईन. याच्यामध्ये बॅक लाईट आहे मित्रांनो, एक प्लाव लाईट म्हणतो आपण त्याला. आणि याचं सीटच्या बॅक साईडला आहे मित्रांनो टूल बॉक्स दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्याच्याच बॅक साईडला एक रिफ्लेक्टर दिलेला आहे मित्रांनो. या ट्रॅक्टरमध्ये जो सायलेन्सर आहे मित्रांनो तो साईडला दिलेला आहे आणि त्याला प्रोटेक्शन गार्ड पण दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. या ट्रॅक्टरमध्ये फ्यूल टँक जर बघितलं ना मित्रांनो तर 27 लिटरचा फ्यूल टँक याच्यामध्ये येतो. याला कॅपची सिस्टीम आहे, वर लॉकची पण सिस्टीम दिलेली आहे मित्रांनो. आणि हा जो नॉब आहे मित्रांनो हा इंजिनला स्टॉप करण्यासाठी दिलेला आहे इथं. मित्रांनो, हा होता मॅसी फर्ग्युसनचा 5225 DI. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना मित्रांनो तर या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं धन्यवाद.